आणि विशेष मंत्रिमंडळात सुद्धा होते त्यामुळे त्यांचे निधन जे आहे अतिशय अपेक्षित आणि कोणी विश्वास सुद्धा ठेवणार नाही आता नेहमीच्या मनात काय असतं आपल्याला काय सांगता येत नाही मी त्यांना माझ्यातर्फे कक्षातर्फे तर आदरांजली अर्पण करतो आता ज्या काही घटना ज्या आहेत मागच्या सप्टेंबर सुरुवातीपासून झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसी ची भावना झालेली आहे राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आणि त्यामुळे जवळपास चौदा पंधरा जणांनी चिठ्ठा लिहून लो काही लोकांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवून आत्महत्या केली सर्व मी सगळ्यांना विनंती करतोय की आत्महत्या करू नका आपण कोर्टातही लढतो आहोत आपण रस्त्यावर सुद्धा आपले ताकद दाखव दाख निश्चितपणे जे आहे आपल्या या आरक्षणाला धक्का लागणार नाही त्याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मध्ये ज्या त्या त्याच्या लोकांनी फायदोस घातला आमदारांची झर पेटवली हॉटेल्स पेटवली त्याच मध्ये आम्ही पुन्हा एकदा ओबीसी वेळगा महात्मा फुले समता परिषदेतर्फे करतो माझी खात्री आहे तिथे लक्षावधी लोक आज आमचे कार्यकर्ते एकवसणार आहेत साहेब धनंजय मुंडे असतील किंवा आणखी कोण कोण नेते इथे उपस्थित राहणार सर्व ओबीसी नेते पुन्हा एकवट काय असं बघा धनंजय मुंडे निश्चितपणे राहणार आहेत गोपीचंद पडळकर राहणार आहेत प्रकाश शेंगे राहणार आहेत लक्ष्मणराव गायकवाड राहणार आहेत शबीर अन्सारी राहणार आहेत हाके राहणार आहेत ससाने राहणार आहेत नंतर शिवा संघटनेचे धोंडे राहणार आहेत आणखीन अशा अनेक वेगळ्या संघटना कोणती सेनेचे प्रमुख येणार आहेत अग्रे सेनेचे प्रमुख येणार आहेत आणि संपूर्ण सगळ्या वेगवेगळ्या समाजाच्या ज्या जाती जाती आहेत अनेक समाजाचे जे आहेत प्रतिनिधी आहेत आज आपल्याला एकत्र पाहायला मिळते आता या सभेला मराठा बांधवांनी विरोध केलेला आहे अनेकांना नोटीस देखील बजावण्यात आलेले आहेत आज ते आंदोलन देखील बीड मध्ये करणार जरांग्यांचे समर्थक आहेत मध्ये पाय ठेवून देणार नाही तर महाराष्ट्रात कुठे पाय ठेवून देणार नाही अशा पद्धतीची भाषा वापरली ह्या लोकांना अजून छलन भुजबळांचा इतिहास माहिती नाही शिवसेना घडल्या शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या शिवसेने काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांचे अने अशी आव्हानं जे आहेत छलन भुजबळ पचवले आहे ते त्यांना आले पाहिजे कारण ते त्यावेळेला राजकारणात त्या कदाचित ते शाळेत सुद्धा नसते एवढे लहान असतील विचार त्यामुळे ते असे ज्या फालतू बलगाणात आजचा मध्ये होणारा मोर्चा हा अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत असतो घेतली गेली बीड मध्ये मतदान नव्हते हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही तो राष्ट्रवादीचा नाही तो बीजेपीचा नाही तो कुठल्याही शिवसेनेचा नाही काँग्रेसचा नाही हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणित शेअर पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वे पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत कदाचित तिथे येऊ शकणार नाही काही नाही पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकूण साहेब हैदराबाद गॅजेट हैदराबाद्यवाद